नमस्कार, मी स्नेहा दरवई लोकवृत्तच्या या नवीन बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत काही वैशिष्ट्यपूर्ण बातम्या, कारण आज आहे रविवार, तेव्हा आम्हीही तुम्हाला आता रविवारी देणार आहोत काही संडे स्पेशल मेजवानी. हो, पण ती असेल बातम्यांची. चला तर पाहूयात हे संडे स्पेशल bulletin.
Ramraje आणि उदयनराजेंमध्ये झालेल्या शाब्दिक चकमकींची सर्वत्र चर्चा. व्यक्ती, समाज आणि राष्ट्राच्या आरोग्यासाठी डॉक्टर्स देत असलेल्या बँक खात्याला आधार लिंक केवायसी अनेक ठिकाणी शासनाने आधार लिंक करण्याची मुदत वाढवली. सातारा जिल्ह्यात मागील वर्षी लागवड केलेल्या रोपांपैकी बावीस हजार रोपे मृतावस्थेत सापडली. संजू हा चित्रपट यावर्षीचा रिलीजच्या पहिल्या दिवशी सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट.
बातमीपत्राच्या सुरुवातीला पाहूयात गेल्या काही दिवसांमध्ये अधिक चर्चा झालेली बातमी म्हणजे रामराजे आणि उदयराजेंमध्ये झालेल्या शाब्दिक चकमकी. काय आहे हा वाद आणि एकमेकांनी कसे शाब्दिक हल्ले चढवले, पाहूयात या विषयीची ही बातमी.
विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि खासदार उदयनराजे भोसले यांच्यात काही दिवसांपासून राजकीय संघर्ष सुरू झाला आहे. दोघेही एकमेकांवर बोचरी टीका करतायत. रामराजेंवर केलेल्या टीकेला आता नाईक निंबाळकर राजघराण्यातील पुढची पिढी प्रत्युत्तर देताना दिसते. तर खासदार उदयनराजे भोसले यांची पाठराखण करायला पक्षांतर्गतही कोणीच पुढे येताना दिसत नाही. साताऱ्याचे भोसले आणि फलटणचे नाईक निंबाळकर ही दोन्ही घराणी ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेली तसेच एकमेकांचे नातेवाईक आहेत. छत्रपती शहाजी महाराजांच्या काळापासून या दोन्ही घराण्यांचा ऋणानुबंध आहे. पिढ्यानपिढ्या तो टिकवून ठेवण्यात दोन्ही राजघराण्यांनी प्रयत्न केले आहेत. दोन्ही घराण्यांचे वलय संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात कायमच प्रभावीपणे टिकून राहिले आहेत. आता मात्र परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. राजकीय संघर्षात ऐतिहासिक ऋणानुबंधाचे धागे उसवले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी खासदार उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीला त्यांच्याच राष्ट्रवादी पक्षातून होत असलेला विरोध हे मूळ कारण या संघर्षाच्या मुळाशी आहे. काही दिवसांपूर्वी खासदार उदयनराजे भोसले यांनी फलटणमध्ये रोड शो करून रामराजेंना आव्हान दिलं होतं. रामराजेंवर बोचरी टीकाही त्यांनी केली होती. या टीकेनंतर रामराजे उदयनराजे या दोघांमध्ये असलेल्या संघर्षात निंबाळकर घराण्याच्या पुढच्या पिढीनेही सहभाग घेतला. पंचायत समितीचे सदस्य आणि रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांनी खासदार उदयनराजे भोसले यांच्यावर टीकास्त्र सोडलं होतं. विकासावर बोला असा सल्ला देत त्यांनी उदयनराजेंविषयी मनात असलेली क्रेज पुरती उतरली असं म्हटलं होतं. अंगावर आलात तर शिंगावर घेऊ असंही म्हणत रामराजेंच्या पुढच्या पिढीतील तरुण नेतृत्वाने उदयनराजेंना थेट आव्हानच दिलंय. मात्र यावर अद्याप उदयनराजेंनी कोणतीच प्रतिक्रिया न व्यक्त करणंच पसंत केलंय.
निवडणुका जसजशा जवळ येतील तसे हे शाब्दिक हल्ले वाढतच जातील. पाहूयात आता पुढची बातमी.
आज आहे डॉक्टर्स डे. व्यक्ती, समाज आणि राष्ट्राच्या आरोग्यासाठी डॉक्टर्स देत असलेल्या अनन्यसाधारण योगदानाचे प्रतीक म्हणून हा दिन साजरा केला जातो. पाहूयात याविषयीचे हे वृत्त.
जगभरामध्ये वेगवेगळ्या दिवशी पाळण्यात येणारा डॉक्टर्स डे भारतामध्ये एक जुलै रोजी पाळला जातो. डॉक्टर बिपिनचंद्र रॉय यांची आठवण आणि सर्व डॉक्टरांविषयीची कृतज्ञता म्हणून या दिवसाकडे पाहिलं जातं. डॉक्टर बिपिनचंद्र रॉय यांचा जन्म आणि मृत्यू हा एक जुलै रोजी झाला. त्यांना एकोणीसशे एकसष्टमध्ये भारतरत्न या सन्मानाने गौरवण्यात आलं. महात्मा गांधी यांच्याबरोबर त्यांनी स्वातंत्र्यलढ्यात काम केलं. वैद्यकीय शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव म्हणून एक जुलै ही तारीख डॉक्टर्स डेसाठी निश्चित करण्यात आली. आज आपली लोकसंख्या साधारण एकशे बत्तीस कोटींच्या घरात आहे आणि आरोग्य सेवेसमोरील आव्हाने अफाट आहेत. या लोकसंख्येच्या आरोग्य समस्या सोडवायच्या तर डॉक्टर, डॉक्टरांसोबत काम करणारे नर्सिंग स्टाफ आणि पॅरामेडिकल इतर स्टाफ तसेच समाज त्यांच्या समन्वयाशिवाय ते शक्य होत नाही. सरकारी आरोग्यसेवा आणि प्रायव्हेट आरोग्यसेवा यांच्या एकत्रित प्रयत्नांशिवाय ही सेवा मुळापासून कोलमडून जाईल, हे परखड सत्य आहे. प्रायव्हेट आरोग्यसेवा आणि आरोग्यसेवेतील नवनवीन क्रांतिकारक बदलांचा अभ्यास किंवा माहिती घेतली तर मन थक्क होतं. आजच्या युगात आरोग्यसेवांमध्ये ज्या नवनवीन सुविधा निर्माण झाल्या आहेत त्यामुळे मानवी जीवन अमूलाग्र असं बदलून गेलं आहे. एक सामाजिक जबाबदारी म्हणून टी बी आणि मलेरिया निर्मूलनाबाबत जागरूक राहणं गरजेचं आहे. शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून एड्स आणि पोलिओ, लेप्रसी तसेच कावीळ, गॅस्ट्रो आणि कृमीजन्य आजारांवर मिळवलेले नियंत्रण हे जगभर कौतुकाचा विषय आहे. आज जवळजवळ अठरा हजारांवर प्रभावी लसीकरण उपलब्ध आहेत. आशा सेविका व अंगणवाडी सेविका यांच्या माध्यमातून या कामामध्ये झालेली प्रगती ही आपल्या देशाच्या इतिहासातील सर्वात मोठं यश आहे. अवयव प्रत्यारोपणामध्ये किडनी, हृदय, लिव्हर या अवयवांविषयी रुग्णाचे आयुष्य मर्यादित होते. अशा अवयवांच्या प्रत्यारोपणासाठी अत्यंत जास्त खर्च येतो व त्याची प्रक्रियाही कागदपत्रांच्या जटिल पूर्ततेतून जात असल्याने रुग्ण आणि नातेवाईकातील तज्ज्ञ डॉक्टरांचा वेळेत सल्ला घेणं, प्रक्रियेतील पूर्ततांचा अभ्यास करणं, नातेवाईकातील कुणी अवयवदान करणार असेल तर त्यांच्या तपासण्या करून घेणं या गोष्टी वेळेत करणं आवश्यक असतं. अवयव प्रत्यारोपणाच्या चळवळीत अवयवदानाचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. अपघाताने मृत्यू पावलेल्या परंतु ज्यांच्या अवयवाचे दान करून रुग्णांना नवसंजीवनी देता येणं तर शक्य आहे, अशा भारतामध्ये कॅनरिया या डोक्याच्या पटलाचे दानही दृष्टीहीनांना डोळस बनवण्याचं अतिशय महत्त्वाचं कार्य करू शकतात. मानवी आजारांचा विचार केल्यावर बहुतेक आजारांचे मूळ हे अनुवंशिकतेत आहे असे लक्षात आल्यावर आजार आणि अनुवंशिकता याच्या अभ्यासावरून आजाराचे स्वरूप ओळखले जात आहे. हृदयविकारांच्या ट्रीटमेंटमध्ये बदल होत आहेत. हृदयविकार होऊ नयेत याविषयीची काळजी घेणं आवश्यक असून हृदयविकाराचा झटका आल्यानंतर रुग्णाला वेळेत वैद्यकीय सेवा मिळणे अत्यावश्यक असतं. अशा रुग्णांना वेळेत योग्य ती सेवा वैद्यकीय स्वरूपात किंवा अँजिओप्लास्टीच्या स्वरूपात मिळाली तर त्यांचे प्राण वाचण्याची शक्यता वाढते. अशा प्रकारची सुविधा आता प्रामुख्याने साताऱ्यात देखील उपलब्ध झाली आहे.
गुडघेदुखी आणि कमरेचे दुखणे हे जेव्हा सांधा पूर्ण झिजण्यामुळे होते तेव्हा सांधा बदलण्याची शस्त्रक्रिया यशस्वीपणे होत आहे. पोटाच्या आजारांचे निदान आणि उपचार करताना दुर्बिणीतून केल्या जाणाऱ्या सर्व शस्त्रक्रियांचा पर्याय आता साताऱ्यात निर्माण झाला आहे. गॅस्ट्रोस्कोपी, कॉलोनोस्कोपी, ई आर सी पी आणि लॅप्रोस्कोपिक अपेंडिक्स, पित्ताशयाची शस्त्रक्रिया, प्रोस्टेट ग्रंथीची शस्त्रक्रिया या साताऱ्यात करता येणं आता सहज शक्य आहे. गेल्या दोन वर्षांपासून दुर्बिणीतून हर्नियाची शस्त्रक्रिया देखील साताऱ्यात उपलब्ध आहे. सी टी स्कॅन आणि एम आर आय सुविधा आता केवळ साताऱ्यात रिटेक सी टी स्कॅन आणि एम आर आय सुविधा आता केवळ साताऱ्यातच नाही तर वाई, कराड, फलटण, वडूज, कोरेगाव या ठिकाणी उपलब्ध झाल्याने निदानामध्ये होणारा विलंब, रुग्णाची होणारी धावपळ कमी झाली आहे. पॅथॉलॉजी सुविधा उपलब्ध झाली आहे. औषधांची उपलब्धता करून देणारा फार्मसिस्ट हा मोठा महत्त्वाचा आरोग्यसेवेतील दुवा आहे. जिल्हा, तालुका आणि मोठ्या गावांमध्ये सहज आता हे दुवे उपलब्ध झाले आहेत. जेनेरिक पर्याय उपलब्ध झाल्याने औषधे सर्वसामान्यांच्या आवाक्यात आली आहेत. डॉक्टर्स डे निमित्त डॉक्टरांचे आणि पर्यायाने त्यांच्याबरोबरीने काम करणाऱ्या सर्वांचे कौतुक करत असतानाच समाजाने डॉक्टरांच्या सेवा मिळवण्यासाठीची तरतूद करण्याबद्दलची जागरूकता निर्माण करणं देखील गरजेचं आहे. आरोग्य सेवांचा खर्च वाढत आहे, त्यासाठी आरोग्य विमा सेवेचा वेळेत फायदा घेणं हाच सर्वोत्तम पर्याय आहे. तुलनात्मकदृष्ट्या विचार करता प्रामाणिक आणि मानवतेसाठी झटणाऱ्या सर्व वैद्यकीय समाज बांधवांचे ऋण कृतज्ञतेतून व्यक्त करण्याच्या समाजाच्या मानसिकतेला लोकवृत्तचा सलाम.
आपल्याला मृत्यूच्या दाढेतून परत आणणाऱ्या या डॉक्टरांना देवदूतच म्हणावं लागेल. पाहुयात पुढची महत्त्वपूर्ण बातमी. बँक खात्याला आधार लिंक केवायसी सह अनेक ठिकाणी शासनाने आधार लिंक करण्याचा फतवाच काढला आहे. त्याची मुदत तीस जूनला संपली, मात्र आता नव्याने ही मुदत एकतीस मार्च पर्यंत वाढवण्यात आली आहे. काय आहे हे लिंक प्रकरण जाणून घेऊयात.
बँक खात्याला आधार लिंक, केवायसी यासह अनेक ठिकाणी शासनाने आधार लिंक करण्याचा फतवाच काढला होता. काळ्या पैशाला आळा घालण्याबरोबरच इन्कम टॅक्सवरही नजर ठेवली जाते. याकरता सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्ट टॅक्सने आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करण्यासाठी वाढवून दिलेली मुदत ही तीस जानेवारी रोजी संपली. ही लिंक न दिसल्यास पाच हजार रुपये दंड होणार असल्याने नागरिकांची तीस जूनपर्यंत भंबेरी उडाली होती. तुम्ही आधार कार्डला पॅन कार्ड लिंक केले नसेल तर ते लवकर करा, कारण लिंक करण्यासाठी शेवटची तारीख तीस जून असल्याचं नेहमीच सांगितलं जात होतं. सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्ट टॅक्सने पॅन कार्ड आधार कार्डला जोडण्यासाठी वाढवून दिलेली मुदत संपून गेली आहे. आत्तापर्यंत ही मुदत चार वेळा वाढवण्यातही आली आहे. आता ही मुदत तीस मार्चपर्यंत वाढवण्यात आली आहे. सरकारने आधार कार्डला पॅन कार्ड जोडणं बंधनकारक केले. अनेकांनी ऑनलाईन संकेतस्थळावरून तर काहींनी मेसेजच्या माध्यमातून लिंक करण्याचा प्रयत्न केला आहे. तीस जून रोजी मुदत संपल्यानं आयकर विभागाचे संकेतस्थळही मंदगतीने काम करत होतं. मात्र पाच हजार रुपये दंडापासून सुटका मिळवण्यासाठी अनेकांनी तासनतास बसून अखेर आधार आणि पॅन कार्ड लिंक केलं. आयकर विभागाच्या W W dot income tax India filing dot government dot in या संकेतस्थळावर जाऊन अकाउंट तयार नसेल तर रजिस्ट्रेशन केले जाऊ शकते. त्यानंतर लॉग इन केल्यावर प्रोफाईल सेटिंग या पर्यायाची निवड करून आधार कार्ड लिंक करण्यासाठीचा पर्याय निवडला जाऊ शकतो. त्यावर क्लिक केल्यानंतर आधार नंबर आणि इतर माहिती सबमिट करून आधार आणि पॅन कार्डची लिंक करण्यात येते. काहींनी मोबाईलवरूनही लिंक केली आहे. मोबाईलवरून मेसेज पाठवूनही आधार पॅन लिंक करता येते.
शासन वृक्ष लागवडीचे कार्यक्रम हाती घेते, यात कोट्यावधी वृक्ष लागवडींचं उद्दिष्टही दिलं जातं. मात्र या वृक्षारोपण केलेल्या रोपांचं जतन केलं जातं का हा प्रश्न अनुत्तरित राहतो. सातारा जिल्ह्यात मागील वर्षी लागवड केलेल्या रोपांपैकी बावीस हजार रोपे मृत अवस्थेत सापडली आहेत. पाहुयात या वृक्ष लागवडीचा वास्तव वृत्त.
शासनाच्या वृक्ष लागवड कार्यक्रमामध्ये सातारा जिल्ह्यातील अनेक शासकीय यंत्रणा मोठ्या उत्साहाने काम करत असल्या तरी लागवड केलेल्या रोपट्यांची संगोपना करण्याला मात्र त्यांनी कोलदांडाच दिला असल्याचं सत्य समोर आलंय. वन विभागाच्या आकडेवारीवरून हे स्पष्ट झालंय. सातारा जिल्ह्यातील शासकीय यंत्रणांनी गतवर्षी वृक्षारोपण केलेल्या रोपट्यांपैकी बावन्न टक्के रोपे मरून गेली आहेत. विविध शासकीय यंत्रणांनी लागवड केलेली सुमारे बावीस हजार रोपे मरून गेल्याचे या अहवालात नमूद केले. जबाबदार शासकीय यंत्रणांनीच अशी बेफिकिरी दाखवल्याने वृक्षप्रेमींमध्ये नाराजीची आणि संतापाची भावना आहे. दरवर्षी मोठा गाजावाजा करून महाराष्ट्र शासन वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घेत असतं. या कार्यक्रमाचे लोक चळवळीत रूपांतर झाले असून दुष्काळी भागासह इतर ठिकाणी नागरिकांचा वृक्षारोपणाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. वृक्ष लागवडीची चळवळ चांगल्या रीतीने सुरू राहावी म्हणून महाराष्ट्र शासन प्रयत्नशील असल्याचं दिसून येत आहे. यंदा तर सुमारे तेरा कोटी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. गतवर्षी धूमधडाक्यात वृक्षारोपण करण्यात आलं. वृक्षारोपणामध्ये उत्साह दाखवत असला तरी संवर्धनाबाबत मात्र अनेक ठिकाणी ओरड आहे. लावलेल्या रोपट्यांची निगा राखली जात नसल्यानं ही रोपं मरून जात आहेत. सातारा जिल्ह्यातील कृषी विभाग, ग्रामीण विकास, औद्योगिक विभाग, बांधकाम विभाग, पर्यटन आणि सांस्कृतिक विभाग, आरोग्य विभाग अशा एकूण तेहतीस शासकीय यंत्रणांनी त्रेचाळीस हजार वृक्ष लागवड केली आहे. त्यापैकी बावीस हजार रोपट्यांची निगा राखली न गेल्यानं ही रोपटी मरून गेली आहेत. या रोपांपैकी एकवीस हजार रोपे जिवंत राहिली असून इतर रोपांची योग्यरित्या काळजी न घेतल्याने तब्बल बावन्न टक्के रोपे मरून गेली आहेत. दोन हजार सतराच्या वन विभागाच्या अहवालात ही आकडेवारी स्पष्ट करण्यात आली आहे.
केवळ वृक्ष लागवड करून जमणार नाही, तर वृक्षांचं जतन देखील होतंय की नाही हे पाहणं महत्वाचं आहे. बातमीपत्रात घेऊयात एक ब्रेक. ब्रेक नंतर पाहूयात संजू चित्रपटाने संजय दत्त सारख्या खलनायकाला नायक बनवलं की तो खलनायक म्हणूनच पुन्हा एकदा जनतेसमोर आलाय. तसेच इतरही काही बातम्या. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील घडामोडी. नुकतंच प्रदर्शित झालेल्या संजू चित्रपटाची एका वेगळ्याच कारणाने चर्चा सुरू आहे. या चित्रपटात पत्रकारांवर केलेली टीका ही या चर्चेचं आणखी एक कारण आहे. काय भूमिका दाखवली यातून पत्रकारांची, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून. संजू बाबा नावाने फिल्मी दुनियेत परिचित असलेल्या या बाबाने आपल्या खऱ्याखुऱ्या आयुष्यात काय दिवे लावले हे सर्वश्रुत आहे. तेव्हा आपल्या कृत्याचा खापर इतरांवर फोडण्यासाठी त्याने आपल्या कृत्याचा पश्चाताप केला तर समाज त्यातून काहीतरी आदर्श घेईल. पुन्हा एकदा पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
रामराजे आणि उदयनराजेंमध्ये झालेल्या शाब्दिक चकमकींची सर्वत्र चर्चा. व्यक्ती, समाज आणि राष्ट्राच्या आरोग्यासाठी डॉक्टर्स देत असलेल्या बँक खात्याला आधार लिंक केवायसी अनेक ठिकाणी शासनाने आधार लिंक करण्याची मुदत वाढवली. सातारा जिल्ह्यात मागील वर्षी लागवड केलेल्या रोपांपैकी बावीस हजार रोपे मृतावस्थेत सापडली. संजू हा चित्रपट यावर्षीचा रिलीजच्या पहिल्या दिवशी सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट.
हे होते आजचे लोकवृत्त. उद्या पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही आम्हाला फॉलो करा फेसबुक, यूट्यूब आणि ट्विटरवर. आणि हो, लोकवृत्त सातारा या चॅनलवर यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.